हॅलो, तर आता येतो आहे व्हॅलेंटाईन्स डे 14 फेब्रुवारीला आणि 13 फेब्रुवारीला शुक्रवार आहे. तर इवाच्या शाळेमध्ये ते सेलिब्रेट करणार आहेत. म्हणजे जेवढे पण क्लासमेट्स आहेत ना तिच्या स्कूलमध्ये, तेवढ्या सगळ्यांना गिफ्ट्स हे द्यायचं आहे. म्हणजे आम्हाला ईमेल आला होता की जर तुम्हाला पार्टिसिपेट करायचं असेल तर क्लासमध्ये 29 स्टुडंट्स आहेत, तर त्याप्रमाणे तुम्ही गिफ्ट्स पाठवा, कारण गिफ्ट एक्सचेंज होणार. तर हे तर झाले क्लासमधले. तिच्या क्लासमध्ये तीन टीचर्स पण आहेत तिच्या आणि परत तिचे इतर जे स्कूलमध्येच दुसरे पण फ्रेंड्स आहेत ना, कारण जुन्या शाळेतले पण काही फ्रेंड्स तिचे त्या शाळेमध्ये गेलेले आहेत. तर त्याच्यामुळे बल्कमध्येच काहीतरी मागवायचं होतं आणि हे आता पॅकिंग करायचं आहे आपल्याला. तर हे असे ना ब्रेसलेट्स आहेत, ज्याच्यावरती बरंच काही काही लिहिलेलं आहे. जसं ह्याच्यावरती लिहिलं आहे ऑसम, ह्याच्यावरती ऑसम लिहिलं आहे, एकावरती लिहिलं आहे फ्रेंड्स, एकावरती लिहिलं आहे BFF, असे वेगवेगळे काहीतरी लिहिलेले हे असे कलरफुल हे सगळे ब्रेसलेट्स आहेत. त्याच्यासोबत हे कार्ड आहे. तर हे कार्ड ह्यासाठी की कारण की क्लासमध्ये एक्सचेंज होणार आहे, गिफ्ट एक्सचेंज, तर एक गुडी बॅग असेल, पेपर बॅग, जे ते डेकोरेट करतील स्कूलमध्येच आणि आपल्याला द्यायचं आहे. तर मग काहीतरी आपलं नाव लिहून द्यायला हवं. मग हे आपण कार्डबोर्डवरती पण करू शकतो, पण मग बाकीचं तसं आपण छोट्या छोट्या गोष्टी आणून DIY करायचं म्हटलं तरी वेळही जाणार आणि पैसेही जाणार, म्हणून मी असं मागवलेलं आहे. तर हे जे ब्रेसलेट्स होते त्याच्यासोबत हे असे कार्ड्स मिळाले आहेत. बेअरवाला कार्ड आहे, असे वेगवेगळे आहेत. त्याच्यामध्ये लिहिलं आहे, "I am very glad you are my friend." आणि जसं आपण बोलतो ना, "I am very glad", व्हेरीच्या ऐवजी त्यांनी बेरी केले आहे बेअरची स्पेलिंग लिहून आणि हा बेअर दिला आहे. हॅपी व्हॅलेंटाईन्स डे, टू नाही लिहायचं आहे पण फ्रॉम, तर आम्ही इवाकडून देणार, तर इवाचं नाव लिहिलं आहे. हा एक बेअरचा आहे, तसं हे काऊचं आहे, you move मी, आणि पुन्हा इथे त्याच्यावरती पाठीमागे फ्रॉम लिहून द्यायचं आहे आपल्याला. एक आहे you make my heart jump, हे हार्ट शेपचं दिलेलं आहे ग्लासेस, त्याच्यामुळे हा एक आहे कार्ड. हे आहे एलिफंटचं, You are tons of fun, you are tons of fun म्हणून हे एक आहे. तर असे वेगवेगळे कार्ड्स आहेत, मी दाखवते. Bracelets, you are tons of fun, you make my heart jump, I am very glad you are my friend, you make my heart jump, you move me, I am very glad you are my friend. आणि प्रत्येकाच्या पाठीमागे असं दिलेलं आहे. टू नाही लिहून द्यायचं आहे, कारण की ते एक्सचेंजमध्ये मे बी वाटणार असतील क्लासमध्ये, तर आपल्याला माहीत नाही आहे की कोणतं कोणाला देतील म्हणून, त्यामुळे. आणि I love you slow much. Sloth जो असतो तो खूप स्लो चालणारा प्राणी आहे, म्हणून स्लो मच लिहिलेला आहे त्याच्यावरती.
असं हे आणि हे बीचं दिलेलं आहे, बी माइन. वाव. तर हे असे वेगवेगळे कार्ड्स आहेत. प्लस आम्ही ह्या पेन्सिल्स मागवलेल्या कलरफुल. तर हे व्हॅलेंटाईन्स डे निमित्ताने मागवलेले आहेत ह्या अशा पेन्सिल्स. तर ह्या अशा पेन्सिल्स आहेत ज्यांचा खूप सुंदर सुगंध आहे, सेंटेड आहेत, खूप दरवळतो येते सुवास. आणि हे जे ब्रेसलेट मागवलेलं ना त्याच्यासोबतच कार्ड्स भेटले होते आणि हे पाउचेस भेटले होते पेपर. तर पॅकिंग करायला ते इझी होणार, त्याच्यामध्येच मी पेन्सिल टाकणार आहे. स्कूलमध्ये सरळ सरळ ईमेलमध्ये आलं होतं की कॅन्डीज देऊ नका, कारण की अशा शुगरी थिंग्स मुलांना द्यायला ते प्रमोट करत नाहीत. मग वेगवेगळे टॉईज मिळतात, फिजेट स्पिनर असतो किंवा पॉपिट असतं, छोटे छोटे किचन्स असतात. तर टॉईज तर मुलं काय तसंही खेळून टाकतात, ब्रेसलेट्सही तसंच होणार आहे म्हणा. पण इवाला हे ब्रेसलेट्स द्यायचे होते म्हणून तिला बीड्ससोबत काम करायला आवडतं. ती स्कूलमधून पण बरेचसे बीड्सचे प्रोजेक्ट्स, नेकलेस वगैरे बनवून आणते घरी, त्यामुळे तिच्यासाठी तिच्या आवडीचं हे घेतलं आहे. आणि हे पेन्सिल्स जेणे की मुलं यूज करतील. आणि त्याचे हे टॉपर्स पण आहेत ना, हे सुद्धा सेंटेड आहेत, म्हणजे हे एकत्र भरल्यामुळे मे बी असतील. आणि ह्या पेन्सिल्स खूप सुवासिक आहेत, त्याच्यामुळे मुलांना आवडणार आहे. आता मी पॅक करते आणि मग मी तुम्हाला दाखवते.
इवाला क्लासरूममध्ये न्यायला सोपं व्हावं म्हणून आता मी हे बॅगमध्ये भरणार, म्हणजे ती व्यवस्थित कॅरी करून जाईल गाडीमधून उतरून क्लासमध्ये नेईपर्यंत.